Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर सिंदेवाहीत वनपरिक्षेत्र अधिकारी विशाल सालकर यांचा सत्कार व निरोप समारंभ. नव्या चारही महिला वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांचे स्वागत. ब्रह्मपुरी वन प्रभागातील सिंदेवाही, नागभीड, तलोधी आणि दक्षिण ब्रह्मपुरी हे वनक्षेत्र मानवी वन्यजीव संघर्षाच्या दृष्टीने अत्यंत संवेदनशील आहे. या ठिकाणी नुकतेच अधिकाऱ्यांचे तबादले करण्यात आले. त्या सिंदेवाही, नागभीड व तलोधी या तीन ठिकाणी महिला अधिकाऱ्यांची नेमणूक झाली आहे. या बदलाच्या पार्श्वभूमीवर सिंदेवाहीत स्वॉब नेचर केअर फाउंडेशनतर्फे निरोप व स्वागत समारंभ घेण्यात आला. कार्यकाळात पर्यावरण आणि वन्यजीव संवर्धनासाठी उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल सिंदेवाहीचे माजी वनपरिक्षेत्र अधिकारी विशाल सालकर आणि तलोधीचे अरूप कन्नमवार यांना टोकन ऑफ लव्ह या बांबू कास्ट शिल्प स्मृतिचिन्हाने गौरवून निरोप देण्यात आला. नव्या नेमणुकीत सिंदेवाही येथे अंजली सायंकार बोरावार, नागभीड येथे भारती बगमारे, तलोदी येथे लक्ष्मी शाह तर दक्षिण ब्रह्मपुरी येथे आकाश सोंडवले यांनी कार्यभार स्वीकारलाय. या सोहळ्यात संस्थापक यश कायरकर, बचाव दल प्रमुख जीवेश सयाम, शैक्षणिक विभाग प्रमुख नितीन भेंडाले तसेच अनेक सदस्य उपस्थित होत्या. नव्या अधिकाऱ्यांनी पर्यावरण संवर्धन आणि वन्यजीव सुरक्षा यासाठी कटिबद्ध राहण्याचा विश्वास व्यक्त केला. News reporter Aman Qureshi, Maharashtra Kranti news, Chandrapur.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.